ब्रेकनंतर बातमी नाशिकमधनं आहे. नाशिक जिल्हा परिषदेच्या विविध समित्यांवरती आज नेमणूक होणार होती आणि या निवडणुकीमध्ये जोरदार राडा पाहायला मिळाला. महिला बालकल्याण, समाज कल्याण आणि दोन विषय समित्यांच्या निवडणुकीत काँग्रेसचे आठ पैकी तीन सदस्य फुटले आणि भाजप राष्ट्रवादीच्या आघाडीला जाऊन मिळाले. त्यावरनं सभागृहात मोठा गोंधळ झाला. भाजप राष्ट्रवादीच्या सदस्यांनी केलेल्या धक्काबुक्कीत उपाध्यक्ष नयना गावित यांची ओढणी फाटली, तर काही महिला सदस्य जखमी झाल्याचा आरोपही केला जातोय. निवडणूक यंत्रणेनं भाजपच्या दबावाखाली प्रक्रिया राबवल्याचा आरोप सेना आणि काँग्रेसनं केला.
नेमकं सभागृहात काय झालं, आपण थोडी माहिती घेऊ. नाही ना, ते काय नेमकं घडलं?
<clears throat> पहिले तर आम्ही आमचे जे काँग्रेसचे सदस्य होते त्यांना आम्ही भेटण्यासाठी गेलो सभागृहामध्ये. तर त्या का त्या त्याप्रमा त्यावेळेस सगळे सगळे जे भाजप भाजप भाजपचे आणि राष्ट्रवादीचे जे पुरुष मंडळी होती त्यांनी त्यांना घेराव घातला, त्यांनी आमच्याशी धक्काबुक्की केली. यतीन कदम असतील, नंतर ते खो खोसकर असतील, हिरामन खोसकर असतील आणि अन्य काही पुरुष मंडळी होती, त्यांनी आमच्यावर घेराव टाकला. त्यांना आम्ही सांगितलं चारदा की आमचे सदस्य असल्यामुळे आम्हाला फक्त त्यांना एकदा बोलायचंय, त्यांना काही जे त्यांना प्रक्रिया करायची ते करू शकतात, पण मात्र आम्हाला त्यांच्याशी एकदा, आमचा पक्षाचा आदेश आहे की आम्हाला त्यांच्याशी एकदा बोलायचंय, पण त्यांनी ते होऊ दिलं नाही. नंतर पीठासीन अधिकाऱ्यांनी आम्हाला आदेश दिले की तुम्ही सगळे जागेवर बसा आणि तुम्हाला दोन जणांना ज्यांना जायचं आहे त्यांनी ती त्यांच्याशी वेळ घ्या म्हणून. तर आमचे सदस्य सगळ्यांनी नियमाचं पालन केला, सगळेजण जाऊन तिथे बसले. फक्त मी आणि माझ्यासोबत ज्या आमच्या काँग्रेसच्या सदस्य आहेत अश्विनीताई आहेर, या आम्ही दोघी जणी उठलो आणि आमचे गटनेते गवळी दादा, आम्ही तिघ जण फक्त जागेवर न उठलो. त्यावेळेसही त्यांचे सगळे सभासद, सगळे सगळे पुरुष मंडळी सगळे पुरुष मंडळी आमच्यावर आक्रमक झाले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही अशी भाषा वापरू नका, तशी भाषा वापरू नका. अक्षरशः अश्लील अशी भाषा त्यांनी सभागृहात वापरली. आम्ही त्यांना ही विनंती केली की तुम्ही आत्ता त्याच्यावर काहीतरी मार्ग काढा किंवा आत्ता त्याच्यावर कारवाई करा, पण त्यांनी त्याच्यावर काही कारवाई केली नाही. पीठासीन अधिकाऱ्यांनी खूपच ही लोकशाहीची निवडणूक असून सुद्धा हुकुमशाही गाजवली आणि त्यांनी हुकुमाचं पालन केला आणि त्यांनी पोलीस प्रोटेक्शनमध्ये ही निवडणूक राबवली.
उपाध्यक्षताईंची ओढणी फाडली, सिन्नरच्या एका महिलेचा हात मुरगळला, काँग्रेसचे जे गटनेते त्यांना धक्का दिला, खूप अत्याचार केले.
जे काही चुकीच्या घटना या पवित्र सभागृहामध्ये झालेल्या आहेत त्याविरोधात कारवाईची आम्ही सगळेजण मागणी करणार आहोत. मला वाटतं की प्रलोभनाच्या माध्यमातून काँग्रेसच्या काही सदस्यांना भाजप आणि राष्ट्रवादीने त्या ठिकाणी फोडलं. त्या काँग्रेसच्या सदस्य गटनेते ते त्यांचं काहीतरी चर्चा करण्याच्यासाठी तिकडे जायला बोलत होते आणि ते तिकडे जात असताना महिला सदस्याची काही पुरुष मंडळी ओढणी फाडते, बांगड्या तोडतात. मला वाटतं ही अतिशय लाजीरवाणी गोष्ट आहे. एक प्रकारे महिलांना धक्काबुक्की करण्यात आली. ह्या सर्व गोष्टीचं चित्रीकरण पण निवडणूक आयोगाच्याच कॅमेऱ्यामध्ये त्या ठिकाणी चित्रित केले गेलेलं आहे.
आणि म्हणून या संदर्भात कठोर कारवाईची आम्ही मागणी करणार आहोत आणि मला वाटतं की एक प्रकारे लोकशाहीची ही थट्टा आहे असं मी बोलतो.
आपण बघू शकतोय खरं तर जिल्हा परिषदेच्या इतिहासात अशा पद्धतीची लांछनास्पद घटना कधी घडलेली नव्हती. निवडणुकीच्या काळामध्ये अधिकाऱ्यांच्या समोर धक्काबुक्की झाली, उपाध्यक्षांची ओढणी फाडली गेली, अशा पद्धतीचं शिवसेनेच्या लोकांचं म्हणणं आहे. या सगळ्या घटनांमुळे जिल्हा परिषदेचं राजकारण पुन्हा एकदा चर्चेत आलंय. या संदर्भातला पोलिसात गुन्हा दाखल होणार का आणि पुढे अजून काय काय होतंय हे आता पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. कॅमेरामन किरणसह सागर वैद्य, ABP MAJHA, Nashik.